आज ज्येष्ठ कामगार नेते डॉक्टर बाबा आढाव यांच्या नेतृत्वाखाली शेकडो पथारी व्यावसायिक पुणे महानगरपालिका भवनाबाहेर आंदोलनाला बसलेले आहेत. त्यांचे काय प्रश्न आहेत, त्यांच्या काय मागण्या आहेत, शासन दरबारी त्यांचं काय गाऱ्हाणं आहे, आपण आज जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत नितीन पवार आहेत. सर, नेमका प्रश्न काय आहे पथारी व्यवसाय?
नेमका प्रश्न हा आहे की आपल्या इथे जे रस्ता विक्रेते आपण ज्यांना म्हणतो हॉकर्स, त्या हॉकर्सची आत्तापर्यंत ही सगळी जी मंडळी आहेत, जी वेगवेगळ्या शेतमाल जो आहे किंवा वेगवेगळ्या किरकोळ कटलरीचं वगैरे उत्पादन आहे, खाद्यपदार्थ आहेत, ते स्वस्त दरामध्ये हे नागरिकांपर्यंत पोहोचवतात. नागरिकांना त्याची गरज असते म्हणून त्यांचा व्यवसाय चालतो. नागरिकांना गरज नसती तर ते कशाला उगाच बसले असते रोज. तर अशा लोकांना आत्तापर्यंत अतिक्रमणाची गाडी त्यांच्या मागे लागलेली होती, पण आमच्या म्हणजे पथारी व्यावसायिक पंचायतच्या प्रयत्नांनी देशामध्ये टप्प्याटप्प्याने या सगळ्या संदर्भामध्ये एक प्रकारे त्याला एक कायद्याची चौकट आखली गेली. आधी धोरण तयार केलं गेलं आणि 2016ला पथारी विक्रेता उपजीविका अधिकार हा कायदा केंद्र सरकारने तयार केला आणि त्याचे नियम राज्य सरकारने तयार केले. त्या कायद्यानुसार पथारी व्यावसायिकांना अ ब क ड या श्रेणीमध्ये जागा दिली आहे, त्या जागेवर बसवलं जातं किंवा पुनर्वसन केलं जातं आणि ते होत नाही. त्यासाठी दर 5 वर्षांनी महानगरपालिकेने किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांनी त्याचं सर्वेक्षण करायचं असतं आणि ते सर्वेक्षण जे आहे ते सर्वेक्षण झाल्यानंतर त्यांना त्याचं प्रमाणपत्र जे आहे, पथारी विक्रेता प्रमाणपत्र, ते स्थानिक स्वराज्य संस्था आपल्या इथं महापालिका देते. आता त्याचं पुनर्वसन झाल्याशिवाय त्याच्यावर कारवाई करायची नाही, पण ती कारवाई केली जाते. त्याला प्रमाणपत्र द्यायला भाडं ठरवून दिलं जातं. ते भाडं इतकं अव्वाच्या सव्वा आहे, म्हणजे मी मुद्दाम उल्लेख केला मगाशी, पण एका बाजूला इथल्या हजारो कोटी रुपयाच्या जमिनी हे राज्य सरकारमधले नेते, उपमुख्यमंत्री, त्यांचा मुलगा तो आपल्या ताब्यात घेतोय. आमच्या इथले खासदार जे केंद्रीय मंत्री आहेत ते आपल्या बांधकाम व्यावसायिकाला मिळवून देत आहेत आणि साधी हा?
पदाधिकारी फुटपाथ पण विकतायत. शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी फुटपाथ पण विकला.
फुटपाथ विकतात म्हणजे काय अख्खं? अहो, आता महापालिकेच्या ज्या जागा आहेत, आता आणखीन पुढे जायचं म्हटलं तर महापालिकेच्या जागा आहेत, समाज मंदिर आहेत, वेगवेगळ्या ठिकाणच्या जागा आहेत, त्या कुणा ताब्यात आहेत त्याचा जर सर्वे जर आपण घेतला ना, त्या सगळ्या इथल्या नेत्यांच्या ताब्यात आहेत. आणि मग आम्ही 4 बाय 4ची 3 बाय 3चं कुठेतरी ठेला मागतोय तिथं. बरं, आम्ही आज नाही 25-30 वर्ष तिथं हे करतोय, व्यवसाय करतोय आणि आमचा व्यवसाय उपयोगी आहे लोकांना. म्हणजे इथली व्यवस्था जे चालवतात, देशाच्या सकल राष्ट्रीय उत्पन्नामध्ये 60% एवढा GDPमध्ये असंघटित क्षेत्राचा वाटा आहे, मात्र त्यांच्या वाट्याला काही नाही. आणि आपण पाहतोय मग वरती अदानी, अंबानी. आत्ता बिहारमध्ये इलेक्शन झाली, त्या इलेक्शनच्या आधी अदानींना 1 रुपया एकरनी जागा, 1 रुपया ही काही वर्षाच्या कराराने दिलेली आहे. म्हणजे अडाणीला तुम्ही जागा द्यायला तयार आहे आणि पथारीवाल्याला द्यायला तयार नाही. आम्ही भारतीय नागरिक आहोत, या भारत मातेचे आम्ही लेकरं आहोत आणि ते सिद्ध आम्हाला वारंवार करावं लागते. ते सिद्ध करायला आज आम्ही इथं पुन्हा आलेलो आहोत की आम्ही हम हमारा हक मारते नहीं किसी से भीक मागते. ते आम्ही इथं या शासनाला, प्रशासनाला सांगायला आलेलो आहोत.
आपल्या मागण्या या सगळ्या क्लिअर आहेत. तर ह्या आंदोलनानंतर पुढची दिशा काय असणार आहे, पुढे कसे आपण जाणार आहोत?
हे बघा, आमचे सहकारी मित्र नेते पवारसाहेब बऱ्यापैकी त्यांनी अनुभव सांगितलेला तुम्हाला. आणि आमच्या प्रमुख मागण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज इथं बाबा आढावांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करत आहोत. आमच्या प्रमुख मागण्या अशी आहेत की जे 2014 साली सर्वे झाला त्याच्या अनुषंगानं आम्हाला लायसन मिळालं. त्याप्रमाणे त्यांनी स्वतःहून कॅटेगरी बनवलेत, म्हणजे आमच्यात आम्ही भांडणं करायच्या कॅटेगरी वाढल्यात असं म्हणतो मी तर. आणि त्याच्यामध्ये ABC 50% D आणि 50% प्रमाणपत्र आहे. त्याच्यामध्ये 100% प्रमाणपत्राचं वाटपच झालेलं नाही. 50% प्रमाणपत्र यांच्याकडे जमा आहेत, थकीत आहेत. त्यांनी ते पहिलं वाटप करावं. ते वाटप केल्याच्या नंतर आमचे जे अधिकृत व्यवसाय धंदा करतात, व्यवसाय करतात, अधिकृत आहेत, त्यांच्यावरच वारंवार कारवाई होते. पण त्याच्या शेजारी अनधिकृत बसला आहे आणि तो चेरीमिरी देतोय, त्याच्याकडे बघणार सुद्धा नाही. म्हणजे तो आमच्यापेक्षा सोन्याहून पिवळा. म्हणजे सध्या आपण पण म्हणतो ना झुटे का मुंह काला, आता झुटे का नाही आहे, सच का मुंह काला करके जाते हो. त्याच्यामुळं पुढच्या मागण्या ज्या असतील आमच्या अनेक आहेत. 5 वर्षानंतर बायोमेट्रिक सर्वे झाला पाहिजे, तो होत नाही आहे. आणि डमी संघटना असतील, डमी पत्रेवाले असेल, त्यांना अंगाशी आणि आम्हाला भोंगाशी, असं महानगरपालिकेचं धोरण आहे. तर म्हणतात ना आता बाबा कधी कधी काय नांदणारीला पळ म्हणतात, पळणारीला म्हणतात नांदो, अशी परिस्थिती आमची. म्हणजे आता आम्हाला कुठं तर आधार मिळाला की बाबांच्या नेतृत्वाखाली दिल्लीमध्ये बसल्यानंतर सुप्रीम कोर्टाने मनावर घेतलं आणि देशातल्या सर्व हॉकर्सचं पुनर्वसन करावं असा आदेश दिले केंद्राला. केंद्रानं कोट्यावधी निधी दिला, तो आमच्या कधी हाती लागला नाही. तो न जर वेळेत नाही वापरला तर तो काय होतं तुम्हाला माहीत आहे, तो रुटीन ना. म्हणजे मला सांगा, आणि आमच्यासाठी मार्केट बांधायचे ठरले. आता मार्केट एक दोन बांधलेत, पण ते कुठं सन सिटी, वडगाव शेरी, आता या ठिकाणी ते डुकरं पण जात नाही तिथं चरायला. आणि त्या ठिकाणी आम्हाला जाऊन बसा म्हणतात, शक्य आहे का ते? आणि बरेच जवळजवळ आम्ही 10 वर्षापासून आमची मागणीचे अर्ज त्यांच्याकडे जमा आहेत की माझं प्रमाणपत्र आहे, मला बिल आलं नाही, माझं बिल भरून घ्यावं. कधीही ती त्या लोकांना बिल पाठवत नाही. यामधले जवळजवळ ए कॅटेगरीतले 2000 लोक सध्या वेटिंगला आहेत, त्यांचं बिलच भरून घेत नाही, काही लोक भरत नाहीत. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे, आता नव्याने एक संकट आले पुणे शहरावर. संकट म्हणजे देशासाठी सुविधा आहे चांगली, ती पण झालीच पाहिजे, मेट्रोसारखी सुविधा झाली पाहिजे. परंतु त्या मेट्रो नियोजित रोड आहेत त्याच्यावर आमचं काय? म्हणजे त्या ठिकाणी मेट्रोसाठी तुम्ही पत्रेवाल्यांना उपाशी ठेवणार, त्याला हाकलून देणार आणि मेट्रो सुरू करणार. आमचं म्हणणं नाही, जग बदलतंय, आमचा देश महाराष्ट्र पुणे बदललं पाहिजे, परंतु त्याच्यामध्ये आमची उपास मार नको आहे. आम्हाला म्हणजे मेट्रोच्या रोडला पत्र व्यावसायिक असतील त्यांचे आमचं जागा होऊन कायमस्वरूपी पुनर्वसन करावं. आणि बऱ्याचशा अनेक मागण्या आहेत. मी तर म्हणतो आता अनेक बघा, हे मी 45 मागण्या आहेत माझ्याकडे, हे तर वाचून दाखवताना तास जाईल. म्हणून म्हणतो या मागण्या जर आमच्या नाही झाल्या तर पुढच्या काळामध्ये आम्ही इथं अमर उपोषण केल्याशिवाय राहणार नाही.
म्हणजे एकीकडे शासकीय जमिनी असतील, सरकारच्या जमिनी असतील, त्या कवडीमोल दराने सरकारच्या मंत्रिपुत्राला मिळत असतील, केंद्रीय मंत्र्यांना मिळत असतील, अगदी अदानी सारख्या मोठ्या बिझनेसमॅनला देखील एका रुपयामध्ये एकर एकर जमिनी दिलेल्या असताना दुसरीकडे ज्यांचं हातावरती पोट आहे अशा गरीब पथारी व्यावसायिकांना पिडून अगदी बाबा आढावांसारख्या 90 वर्षाच्या ज्येष्ठ नेत्याला देखील, 96 वर्षाच्या ज्येष्ठ नेत्याला देखील रस्त्यावर उतरावं लागतं, प्रशासनासमोर न्याय मागावा लागतो. मला वाटतं प्रशासनासमोर, सरकारसमोर ही लाजीरवाणी गोष्ट आहे आणि त्यामुळे मला वाटतं आपल्या बिझनेसमॅन आणि कारखानदार मित्रांचा विचार करत असताना खऱ्या अर्थानं जे लोक इकॉनॉमी चालवत आहेत, मग त्याच्यामध्ये लघु उद्योग करणारे असो, कुटीर उद्योग असो, आणि ही जी मायक्रो फायनान्समधली सगळी चेन आहे ही टिकवायची असेल तर मला वाटतं सरकारने सहानुभूतीने याचा विचार केला पाहिजे. याबद्दल आपली काय मतं आहेत आम्हाला आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा Sadetod. धन्यवाद.